काय नेमकं कारण?
भारतीय जनता पक्षाचे प्रणित मोदी सरकार यांनी मनरेगाचं नाव बदलून आता जी रामजी म्हणून करायचा प्रयत्न केला. मी आपल्याला आणि भारतीय जनता पक्षाला परत एकदा सांगतो, 1948 साली तुम्ही महात्मा गांधींचा खून करण्याचा जो प्रयत्न केला आणि तो झाला, आता परत एकदा तुम्ही महात्मा गांधींच्या नावाचा खून करण्याचा प्रयत्न करताय. पण लक्षात घ्या, महात्मा गांधी फक्त एक शरीर नाही, जे 48 साली झालं ते 2025 साली होणार नाही. महात्मा गांधी हे एक विचार आहे. महात्मा गांधींच्या नावावर आणि विचारावर करोडो लोक ह्या देशातली नाही तर जगातली त्यांच्या विचारांनी कितीतरी देश प्रेरित आहे. त्यांनी त्यांच्या परदेशामध्ये महात्मा गांधींचा पुतळा उभा केला आहे. अशी गोष्ट असताना सुद्धा या मोदींना एवढा महात्मा गांधींच्या नावाचं एलर्जी आणि त्याहीपेक्षा म्हणलं तर भीती की महात्मा गांधींचं नाव जरी राहिलं तरी त्यांचे कुल नीती जी आहेत, म्हणजे धर्मांध शक्ती जी आहेत, द्वेष पसरवायचा, देवधर्माच्या नावावर द्वेष पसरवायचा, हिंसा करायची, या सगळ्या गोष्टी आज या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर राहुल गांधी, सोनिया गांधींच्या विरोधामध्ये एक परसेप्शन नॅरेटिव्ह, खोटं नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम आपण केलं. नॅशनल हेरल्डच्या नावाखाली ईडीकडनं तासन तास तुम्ही त्यांची चौकशी केली. त्या गोष्टीला सुप्रीम कोर्टाने चपराक मारून तुम्हाला सांगितले की एकही FIR दाखल नसताना तुम्ही त्यांच्या विरोधात तासन तास चौकशी करता कशी, आणि तो पूर्णपणे FIR त्यांचा FIR नसताना सुद्धा ही चौकशी परत होता कामा नये आणि तुम्ही अशा पद्धतीने त्रास द्यायचा नाही असं सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे. तिसरा परत महत्त्वाचा मुद्दा, शांती एक बिल नवीन आणलं आहे, जिथं कायदा आणला आहे, जिथं न्यूक्लिअर ॲटॉमिक रिसर्च होत असतं, अणुभट्टी तयार होत असतात, ते फक्त सरकारांच्या ताब्यात असतात. आणि अशा गोष्टी आता तुम्ही अदानी आणि अंबानीला न्यूक्लिअर रिॲक्टर्स बनवण्याची मान्यता देताय शांतीच्या नावाने. उद्या हे जर प्रायव्हेट कंपनीच्या हातात जर न्यूक्लिअर रिॲक्टर्स आले, न्यूक्लिअर ॲटॉमिक रिसर्च आले, तर ह्याचा किती मोठा परिणाम होईल ह्याची कल्पना आपण करू शकत नाही. याच ॲटॉमिक रिसर्चसाठी जपानसारखं हिरोशिमा असेल, नागासाकी असेल, ज्वलंत उदाहरणे, एक ॲटम बॉम्ब पडला तर आज सुद्धा त्याच्याविषयी होत आहेत. एकीकडं महात्मा गांधींचं नाव खोडायचं आणि दुसरीकडं शांतीच्या नावाखाली अशांती पसरवण्याचे बिल पास करायचे. या सगळ्या गोष्टीला मोदी आणि भाजप सरकार जबाबदार आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही त्यांचा निषेध करतो.
हळूहळू करून काँग्रेसच्या सर्व योजनाच आपल्या नावावर करण्याचा प्लॅन चालू आहे का तुमचा?
100% त्यांना जोपर्यंत जसं एखाद्या व्यक्तीला ज्यांनी पाप केलेलं असेल झोपेत सुद्धा त्याला ते दिसतं, तसं मोदीला आणि भाजपला झोपेत आणि स्वप्नात महात्मा गांधी, नेहरू यांचे चेहरे समोर येतात आणि ते आल्यामुळे डचकून उठत असतील. त्यामुळं त्यांना असं वाटतंय की हे नावं खोडल्यानंतर आमच्या स्वप्नात ते येणार नाहीत अशी त्यांचं वाटतं. पण ते मी परत एकदा आठवण करून देऊ इच्छितो, महात्मा गांधी, नेहरू हे विचार आहे, हा विचार कधीही संपत नाही. 70 नाही 70,000 वर्ष जरी झाली तरी हा विचार कायम भारतात राहणार आहे.
बागवे साहेब, तुम्हाला असं नाही वाटत का की श्रीराम हे असं नाव ठेवलेलं आहे महात्मा गांधींचं नाव बदलून, तर आता भाजप तुम्ही या संदर्भात आंदोलन करत आहात, तर भाजप पुन्हा एकदा असं म्हणू शकतो की काँग्रेस हे हिंदू विरोधी आहे म्हणून?
हिंदू विरोधी असण्याचा काही संबंधच नाही. आम्ही सर्व हिंदू आहे, आम्हाला त्याचा अभिमान आहे. हे आमच्या घरामध्ये, पण बाहेर आलं की आम्ही सर्व भारतीय आहे. कारण की ह्या देशामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपलं जीवाचं बलिदान दिलेलं आहे, त्याग केलेला आहे, जेलमध्ये गेल्यात, गोळ्या खाल्ल्यात. तेव्हा ह्या देशामध्ये एका धर्माचं राजकारण कधी चालू शकत नाही. सर्व धर्म समभाव हे तत्व आज जगाने मान्य केलेलं आहे की भारतामध्ये निरनिराळ्या जाती पंथाचे लोक लोकशाहीच्या माध्यमातून कसं राहतात आणि ते केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या संविधानाच्यामुळं आज या देशामध्ये ही घटना जिवंत आहे. आणि म्हणून त्यांनी काय जरी केलं हे देशाचं राजकारण करतात. इतक्या खालच्या दर्जाचा द्वेष या जगामध्ये कधी कधी पाहिला नाही आहे. आज महात्मा गांधीच्या बद्दलचा द्वेष, त्यांना महात्मा गांधीचं नाव घेतलं त्यांच्या पोटामध्ये गोळा येतो, त्यांना भीती वाटते की महात्मा गांधीचं नाव या ठिकाणी आपण पुसून टाकून मनरेगाचं ऐवजी महात्मा गांधीच्या ऐवजी आपण श्रीरामाचं नाव देऊन, आणि त्याच्यामुळं महात्मा गांधीचे विचार कधी मरणार नाहीत. महात्मा गांधी तुम्ही नाव काढलं पण त्यांचे विचार आज देशाला नाही तर जगाला तारणारे आहेत, शांततेचा संदेश देणार आहेत. ज्या देशामध्ये कट्टरपंथीय धर्माची भाषा करतात ते देश सर्व लयाला गेलेत, हा इतिहास आहे. आणि ज्या देशामध्ये सेक्युलर माइंडचे विचार असतात तो देश प्रगती करतो. आणि म्हणून द्वेषाने त्वेषाने किती जरी तुम्ही वागला तरी महात्मा गांधीचे विचार तुम्ही बंद करू शकत नाही, ते मारू शकत नाही. ते जोपर्यंत चंद्र सूर्य ह्या पृथ्वीवरती तोपर्यंत त्यांचे विचार राहणार. आणि म्हणून या भाजपचा, ह्या मोदी सरकारचा मी अत्यंत खालच्या शब्दामध्ये त्यांचा तीव्र निषेध करतो.
नेमकी आपली मागणी आणि पुढील भूमिका काय आहे आता?
मागणी आमची हेच आहे की अशा तऱ्हेने द्वेषाचं राजकारण करून महात्मा गांधीचा विचार तुम्ही बदलू करू शकत नाही. आणि तुमचा जो जातीवाद चाललेला आहे, नेहमी काय झालं देवाचं नाव घ्यायचं, देवाच्या नावाने यात्रा काढायच्या, जत्रा काढायच्या, तरुण मुलाची डोकी भडकायची आणि हिंदू मुसलमानाचं वातावरण तंग करून त्याचा फायदा आपल्याला इलेक्शनला कसा होईल, राजकारणामध्ये कसा होईल, हा त्यांचा जातीवादी चेहरा आम्ही उघडा पाडल्याशिवाय राहणार नाही.